नमस्कार मित्रांनो, तर हे पिल्लू आलं होतं खाली सुटून, तर त्यांनी पहिलं दाव होतं ना, तर ते दाव त्यांनी खराब केलं, तुटून ते खाली आलं होतं, तर त्याच्यामुळे पिल्ल्याला खालीच बांधलं आहे. तर जर्शी गायांना मी पाणी पाजून जागेवर बांधलं आहे. वृंदा आणि गंगा चरायला बांधल्यात. आता मी बैलांना पण चरायला बांधणार आहे आपल्या डाळिंबाच्या शेतात. हरण्याला जागेवरच ठेवायचे, जोपर्यंत ह्यांना मोरकी नाही ना हरण्याला आणि ह्या पिल्ल्याला, तोपर्यंत ह्यांना गोठ्यातच बांधून ठेवायचे, कारण की बाकी तिकडं बांधले की लगेच सुटतात, गळ्यात आहेत त्याच्यामुळं. आणि ह्यानी तर दुसरं काळं दाव लावलं होतं ते पण खराब केलं, म्हणजे इथूनच ही लोखंडी बोरखडी ना, तर हीच तोडली त्यांनी आणि गळ्यात आहे त्याच्यामुळे सारखे दावे खराब करते. त्याला मी परत इथं नवीन दाव लावले आणि त्याला खालच्या गोट्यातच राहून देऊ, ते वरच्या गोट्यात एकटे ना त्याच्यामुळे सारखं ओरडतं आणि ओरडतं इकडं तिकडं ओढ घेतं, मग त्याच्यामुळे त्याचं दावा तुटतं. चला आता मी बैलांना बांधतो आणि एकदा शेण मागं ढकलून घेतो, शेण भरपूर साचले, बैलांना बांधतो चरायला. खाल्लंय पण त्यांनी, परत काबरीने सकाळी टाकलेलं खाल्लं होतं, मी तिला डबल खायला टाकले काबरीला. आणि इकडं सीता खाते आणखीन. सर्जा तर बैलाला घेऊन आलो इकडं डाळिंबा शेतात चरायला बांधायला. चिमणराव पलीकड आणि इकडं सर्जा, बैल बांधले चरायला. इथं काय गवतच नाही राव, पाऊसच नाही तर गवत तरी कुठून येईल. तर पाऊस पडतोय थोडंच पिकांच्या गरजेपुरता, जास्त पाऊस पडला ना मग परत गवत आलं असतं गुरांना खायला. तसं आहे पण थोडं गवत आहे. आणि इकडं बाजूला गंगा आहे, हिचं तर खाऊन झालंय, हिला जागा बदलतो. पाऊस असताना गवत जास्त वाढलं असतं, मग गुरांच्या जास्त जागा बदलायची गरज पडत नाही. पण पाऊस कमी आहे त्याच्यामुळं गवत वाढलंच नाही, तर मग त्याच्यामुळं गुरांच्या जागा बदलावं लागतात. मी गंगाला मगा बांधलं होतं तर तिने आता गवत पण खाऊन घेतलंय. मग आता आलो होतो बैल बांधायला, तर तिची जागा बदलितो, तिला पलीकडच्या बाजूच्या झाडाला बांधतो. आता घरच्या गुरांना खायला टाकले, तर बैल आणि दोन गिरगाय तर चरायला बांधल्यात किल्ले द्या. इथं ह्यांना खायला टाकले, परत हे पिल्ल्याला इथंच जागेवरच खायला टाकले. एकदम कॅरेट भरून ठेवले, सांडू नाही त्यांनी म्हणजे झालं, पण नाही सांडणार ते. पाटी असले ना पाटी लगेच सांडतं, कॅरेट नाही सांडत लवकर. बाकी इकडं पण एक गावरांगण ते पण खातेत. ह्या पिल्ल्यासाठी नवीन जागा केली, त्याला इथं घराच्या खिडकीपाशी आणले, त्याला कॅरेट आणले खायला, पण त्याला असं खालून आता कॅरेट खाताच येणार नाही, त्याला उठवावं लागेल. आणि उठवायला काय झाले तुम्हाला सांगतोय बघा, इथं असलं पाय रगडलंय, इथं इथं दाबलं ना थोडंसं बरोबर ते हलतंय हे बघा लगेच, कारण त्याला ते इथं दाबलेलं सहनच होईना, इथंच तोडवलं वाटतं पाय, भैयालाच माहिती कुठं तोडवलंय. पण इथं जर धक्का लावला ना, हे बघा रिॲक्शन त्याची, मी बोट दाबले की कसं करतंय, आता दाबतो बरं का, हे बघा सोडलं की हे पोट पाठीमागे घेते, म्हणजे ते अंग चोरतं इथं दाबलं की दुखत असन. याला काय व्रीन, तिथं बसलो होतं गाई पुढं आणि चुकून हुकून त्याचा पायावर पाय पडला गाईच्या, गाईचा पाय ह्याच्या पायावर पडला, त्याच्यामुळं ह्याच्या पायाला हे झाले.
तर म्हणून त्याची जागा बी बदलेली. जरा गरम लागतंय यार, काय करावं ह्याला एक पिल्लीला, पाय गरम बी लागतोय. वय छोटी का ग तू बसली तरी काय होती ते गाई पुढं, गाय तसली शहाणी. ह्या पाय नाही बरं का गरम लागत, पण हा पाय गरम लागतोय. असा हातात धरला की गरम लागतोय. आता तिला उठवतो मी. तसे तिकडे मॅट्रो स्वतःहून पण उठत होती, पण आता उठवतो जरा, तिला उठायला त्रास होतोय थोडा. हा उठवलंय तिला आता. फक्त हा पाय जरा लोड पण जरा कमी देते बरं का ह्या पायावर. हे बघा एकदम आधारच पाय ठेवते, तरी आज नाही. काल तर लय लोड म्हणजे आ-, असं वरच धरत होती पाय, आज द्यायला लागली लोड पायावर ह्या. आता उठवलंय तिला, खाईल ती. आता हरण्या आणि हे पिल्ल्याला दोघाला पाण्यावर आणले. थांब थांब थांब, लय ओढतेत, बेजार करते ते. एक एक पाहिजे हे दोघं म्हणलं ना. आता तरी हरण्या शांत चालतोय. हरण्याला लागली तहान. बास बास जाशील हौदात. अय नाही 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 रे, पी पाणी पी. थोडंसं दाव्याला भेते लगेच. भेकड जरा जास्त आहे ते पांढरवालं. हे तांबडं भेकड आहे पण, पण जास्त नाही आणि जरा समजदार पण आहे. भरपूर पाणी पित आहेत. मी हौद भरायला छोटा बोर चालू केलेला आहे हौदात. लय पाणी पिले हो गोरे, भरपूर पाणी पिले. त्याचं बी झालं पिऊन. ह्या झाडाला जास्त मोसंब्या लागलेल्या आहेत, ह्याला आणि ह्याच्या मागच्या त्या झाडाला. हम्म. आणखीन कुठे जरा चांगल्या चांग चांगल्या वांगल्या पाच दहा न्यायच्यात मला. ही नाही रे, जरा पोपटी झालेली पाहिजे मोहरलेली ह्या झाडाला. ह्याच्यात अरे ह्याला तर लयच बारकाल्यात. हम्म. चला आल्या सरशी हे जी एक घेऊन जातो कुठली तरी. नाही ह्याच्या लयच बारकाल्यात, ह्याला चांगल्यात मोसंब्या ह्या झाडाला. ही पण चांगली. ह्याच्यातनं परत ही पण, ही नाही, ही वाली.
आता मी ह्या जर्शा गायांना घेऊन चाललोय डाळिंबाच्या शेतात बांधायला. आता काय आहे ना, ऊन कमी झालंय त्याच्यामुळे ह्यांना चालवलंय. जास्त ऊन असेल ना जमत नाही ह्यांना, सारखं म्हणजे धापा टाकतात उन्हात. त्याच्यामुळं आता ऊन कमी झालं ह्यांना डाळिंबात बांधतो. मग थोड्या वेळाने भैया येईल, मग भैया ह्यांना बांधाने हिंडवीन. हिंडवीन म्हणजे चरायला सोडल बांधाने. आणि जर्शा गायत ना भरपूर खातात, एकदा तोंड खाली लावलं ना वर बघतच नाहीत, लय खातात ह्या जर्शा. आणि एकदा बैलाच्या जागा बी बदलितो, ह्यांना इथं बांधतो, मग येईल थोड्या वेळ भैया, मग तोपर्यंत बैलांच्या आणि वृंदागंगाची जागा बदलितो. परत स्टॅलिन इकडं, स्टॅलिनची पण जागा बदलावं लागेल. ह्यांनी घरी पण खाल्लं होतं, पप्पांनी दुपारी पण अचानक टाकलं होतं ह्यांना. आता मी जर्शा गाय बांधल्यात डाळिंबात, तिकडं ती बांडी कारवड स्टॅलिन बांधली. आता वृंदाची जागा बदलितो. ते चल इकडे, पाय उचल, पाय उचल ना, हाय वृंदा पाय उचल, ए, ए, पाय उचल असं जरा. चला हिला जागा बदलायची म्हणजे इकडं दुसऱ्या झाडापाशी बांधतो, म्हणजे इथं भरपूर खाईन ते. तर हा बास तिला इथं बांधतो, इथं बघतो खाती का ती. हा खाती ती इथं, इथंच बांधतो तिला झाडाला. ही गंगा हिची पण जागा बदलायची मला. थांब चल सर सर थांब, ह्याला धरून उठू दे मला. तर हिला बी बांधितो बाजूला. गंगा बांधली तिकडं, कुठं तिकडं गंगा बांधली. आता ती खाती जागा बदलल्यामुळं. आता ह्याला बांधतो जागा बदलून, परत तिकडे एक बैल आहे त्याला बांधावं लागेल. सरजा चल इकडे, आला का? थांब थांब हम्म, थांब, मी एकच नाही गेला. हम्म. चल पुढं सरजे, इकडे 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 चल इकडे, इथंच बांधतो तुला, इथंच चांगलं गवत आहे. बस कुठं खातोय बघू दे मला. हो खात नाही इथं, खातोय खातोय, म्हणजे इथंच बांधतो ह्याला. परत पलीकड चिमण्या, चिमण्याची जागा बदलायची. आता मी ह्या छोट्याची बी जागा बदलेली, हे बी नवीन जागेवर खायला लागतो, पण हे एवढा खात नाही, म्हणजे ह्याला लय चांगलं गवत लागतं आणि पोटभर खातच नाही, नाटकं लय करतो हा बैल. चिमण्या अलीकडं गवत येणार आहे चांगलं हिरवं, बरं फिर फिर, मग नंतर का फिरून झाल्यावर. तिच्या बैलाची जागा बदलून मी आलो होतो ज्वारी कापायला. तर ज्वारी कापली मी, एवढे सात आठ बंडल कापलेत, तर एवढे बस होतील उद्याच्याला. ह्याच्यात मग परत थोडं मिक्स घ्यायला येईल नेपेर वगैरे काहीतरी, एवढी ज्वारी बस होईल. ज्वारी इथपर्यंत कापत आलतो. हे झाड मी ठेवलं तर इथे एक पाखरू बसले, मी इतक्या जवळची ज्वारी कापली ना तरी पण ते उडून गेलं नाही. कदाचित त्याचे अंडे असतील त्याच्यात, तुम्हाला दिसलंच नाही वाटतं पाखरू. हे बघा, हे काळी चोच पाखरू आहे वर. आता कद कधीपर्यंत ह्याचे अंडे राहतील काय सांगता येत नाही. इतक्या जवळ आला ना फोन तरी पण ते उठत नाही. ह्याच्यात त्याचे अंडे असतील. आणि काय यार, ह्याचे अंडे आहेत ना, म्हणजे पिल्ले मोठे व्हायला पाहिजेत. कधीपर्यंत आपलं हे एवढं शेत रिकामं होईपर्यंत ह्या पाखराचे पिल्ले उडून जायला पाहिजेत. हे बघा इथं बसले हे, उठतच नाही. त्याला उठून बघू का मी थोडं झाड हलवतो, उठते का बघतो. झाड आलं ना असं अलीकडे ओढतो, नाही राव उठत. हम्म राहू दे, हे झाड मी असंच ठेवतो. हे बघा, हे पाठीमागून लाल आहे थोडं राव. ह्याला झाडावर घरटं करायचं, इथं कुठं गेले खाली जमिनीवर, म्हणजे ह्या छोट्या झाडावर. बरं झालं मी हे तोडलं नाही, न बघताच हे झाड तोडलं असतं ना मग गेलं असतं. हे बघा, ह्याचा पार्टनर आत्ता आला होता बरं का. हे बघा, हा ह्याचा पार्टनर आहे. हे जे पाखरू बसले ना ज्वारीवर, बघा हे पाखरू खाऊ घेऊन आले ह्याच पाखरासाठी, ह्या पाखरासाठी खाऊ घेऊन आले ते, कारण त्याच्या चोचीत किडे होते एक दोन. आणि हे इथं बसले म्हणजे, आणि ते इथून गेलं ना म्हणजे ह्याच्यासाठीच खाऊ आणला असेल. चला आता दिवस मावळायला लागलाय, मी ज्वारी कापायची पण बंद करणार आहे. बस होईल एवढी ज्वारी. दिवस मावळायला गेलाय, जाताना बैल घेऊन जातो, बैलगाडी घेऊन येतो आणि ज्वारी घरी घेऊन जातो. हे बघा आता हे पाखरू, हे झाड तर मी ठेवलंय, पण आता विषय काय होतो माहिती आहे का, ह्याच्या बाजूची ज्वारी तर मी काढली आणि सध्याला पावसाळा आहे. आता पावसाळ्यात पाऊस आला आणि जर कधी वारं आलं ना तर ते छोटं झाड हलतं असं असतं. आतापर्यंत ज्वारी होती आजूबाजूने, तर त्याच्यामुळे त्याच्या घरट्याला जास्त वार लागत नव्हतं. पण आता बाजूची ज्वारी तर मी कापली, मला माहीतच नाही तिथं पाखरू आहे. माहीत असतं ना तर थोडीफार मी ठेवली असती तिथे ज्वारी, पण आता मी कापून घेतल्यानंतर मला शेवटला दिसलं ते पाखरू, तर ते घरटं शेवटला दिसलं ना. मग आता पाऊस आला, वारा आलं ना, तर वाऱ्याने ते हलतं झाड आणि ते अंडे कदाचित पडून पण जातील खाली. जर वारं नाही आलं ना तर चांगलं आहे. आणि त्याचे पिल्ले पण आहेत ना, पिल्ले खाली पडल्यावर काय होणार नाही, पण अंडे जर खाली पडले ना तर फुटतील. तर त्याच्यामुळे ते लवकरात लवकर त्याचे अंडे म्हणजे पिल्ले बाहेर निघायला पाहिजेत अंड्यातून. लवकर जर निघले ना तर चांगले आहे. जर समजा वारं वगैरे नाही आलं ना तर चांगली गोष्ट आहे, नाही तर वारं वगैरे आलं ना तर ते झाड हलं ना, अंडे खाली पडतील, परत सगळी मेहनत वाया जाईल त्या पाखराची. लयच आता रिस्कच आहे त्या पाखरासाठी ती. पण मी तरी काय करणार, मला माहीत नव्हतं तिथं पाखरू पाखराचे घरट आहे तिथं म्हणून. चला आता बैल घेऊन जातो घरी. आता या आंब्याच्या झाडाकडं तर वर्षभर नजर पण वर जात नाही, लक्ष बी जात नाही. ह्याला ह्यावेळेस कट करीन म्हणलं होतं जूनमध्ये, पण नाही कटणं करणं झालं. आणि झाड पण लय मोठाले आहेत ना, त्याच्यामुळं आता बैल घेऊन जातो घरी.
चिमन, काय चिमन, चल सारजे इकडून ये ना. इथंच दिवस मावळेला बैलांनी. बैलांनी म्हणजे मीच बसलो होतो ज्वारी कापत. सरजे तिकडं कुठं आता, घरी घरी चल, दिवस मावळाय, चल सरजे. आता मी चाललोय ज्वारी आणायला. आता आलोय ज्वारीच्या शेतापाशी. चिमणी चिमणी आहे. ते पाखरू उठून गेला. आता आपण बघू त्याच्यात पिल्लेत का अंडेत. अरे यार पिल्लेत ना त्याच्यात. कसा आवाज ऐकला की खाण्यासाठी तोंड उघडतायत. आणि मी म्हणलं नव्हतं का त्याचा दुसरा पार्टनर इथंच आलाय चोचीत किडे घेऊन, तर ह्या पिल्ल्यांसाठी खायला आणलं होतं त्या पार्टनरने. आणि आता जी ती आई बसली होती ना त्या पिल्ल्यावर, तर ती आई आता त्यांना खायला आणायला गेली असेल. तर त्याच्यामुळे सुरुवातीला माझा आवाज ऐकला की ते तोंड उघडून आ करत होते खायला. किती पिल्लेत पलीकडून बघतो. यार चांगली गोष्ट ह्याच्यात पिल्लेत. हे बघा ह्याच्यात आहेत दोन पिल्ले, दोन. हे मोत्या पळ तिकडे, पळ पळ, हे पळ तिकडे चल. तू मोत येईल माझ्याजवळ खाईन त्या पिल्ल्याला. पळ आता रप्पा देतो का नाही तुला, पळ पी पळ. आता ना चांगली गोष्ट आहे त्याच्यात पिल्ले, पिल्ले जरी खाली पडलं ना तरी काय होत नाही, थोडासा मार लागतो त्यांना, पण परत रिकवर होते पिल्ले. जर अंडे असते ना तर फुटले असते. तर बहुतेक ते पाखरू आले बरं का, तिथे ज्वारीवर बसले पाठीमागं मला बघून, आणि त्याचे चोचीत किडू आहे, म्हणजे ते पिल्ल्यांसाठी खायला आणले त्याने. तर आता चांगली गोष्ट, वारं वगैरे आलं पडलं तरी, आणि पंधरा दिवसात तर ते उडून जातील, पंधरा ते वीस दिवसात ते पिल्ले उडून जातील. त्याच्यामुळे आता काय म्हणजे घाबरायसारखं काय नाही, ते पिल्ले राहतात व्यवस्थित. नाही तर मला वाटतं जर अंडे असते ना तर मग वाऱ्याने पडापडी झाली असती काही. आणि आपलं हे शेत ज्यावेळेस आपलं मो रिकाम होईल ना, आपल्याला मशागत करायची ना, तर त्यावेळेस ते पिल्ले उडून जातील, आपल्या शेताला मशागत करायची त्यावेळेस. ते बघा तिथं. चला तर उशीर झाला, ज्वारी भरून घेतो. चला आता मी चाललो घरी.
चला आता खिल्लरी आणायची. बाकी तर सगळे गुरांचे काम झालेत, बैल जागेवर आहेत सगळे, फक्त खिल्लरी जागेवर आणायची. आणि ते पाठीमागं पांढरं वासरू आहे ना, तर त्या पांढऱ्या वासराला त्याच्या जागेवर बांधायचं आईपाशी, त्याला खाली नको राहून द्यायला, कारण खिल्लरीला बांधायलाच जागा नाही कुठं. मग एकटी खिल्लरी पण वरच्या शेडमध्ये राहणार नाही, तर त्याच्यामुळं त्याला आता खायला ठेवलं आहे. पण थोड्या वेळाने त्याला दूध प्यायला वर न्यायचं, मग वरच्या शेडमध्ये बांधायचं. मग मी खिल्लरीला खाली जागा शोधतोय खालच्या गोट्यात कुठंतरी, पण सध्याला मला आता काही जागा सापडा नाही खिल्लरीला, म्हणजे कुठं बांधू लक्षातच आहे ना. खिल्लरी चलो घर, ऐ, पडलो होतो. चला झाले रे आता गुरांचे काम. शेवट खिल्लरीला पाणी पाजायचं, तिच्या जागेवर बांधायचं. आता पाणी पिली जागेवर बांधायची, पांढरे पिल्लं आणायचं, प्यायला सोडायचं, जागेवर बांधायचं. मग दिवसभराचे कामं झाले सगळे गुरांचे. भरपूर तहान गाईला. सध्याला नऊ वाजलेत, भरपूर पाऊस चालू आहे नाही का. बरं झालं पाऊस आला, पावसाची गरजच होती आपल्याला, कारण पिकाला आता पाण्याची गरज होती. बरं झालं पाऊस आला, गुरं आता निवांत बसलेत आणि वारं नाही. बरं झालं रे वारं नाही, त्याच्यामुळं गुरांच्या शेडमध्ये पाऊस जात नाही. आणि आपण जे पिल्ले बघितले होते ना, तर ते पिल्ले पण आता सुरक्षित असतील. जर वारा आला असता ना तर ते पिल्ले त्या खोप्यातून खाली पडले असते, कारण की आता आडोसा गेला ना तिथला, ज्वारी आणली मी. मला माहित असतं तर मी ज्वारी नक्की त्या पिल्ल्यांसाठी ठेवली असती तिथं आजूबाजूला, म्हणजे पिल्ल्यांना वारं लागलं नसतं. आता पाऊस बी लय जोराचा आहे, पाऊस बी लागत असेल पिल्ल्यांना. पण ते मगा कसं ते पाखरू अगोदर बसलं होतं, म्हणजे दोन्ही पंख बा-, बाजूला घेऊन, तर तसं पाखरू बसलं ना तर ते पाखरू भिजल आणि पावसाचं पाणी पाखराच्या पंखावरून बाजूला जाईल, त्यामुळे पिल्लं भिजायचे नाही. आणि मी जवळ असताना ते पाखरू एवढं बसलं होतं त्या घरट्यावर ना, तर नक्कीच ते पि-, त्या पिल्लांना भिजू देणार नाही. स्वतःच्या अंगावर एवढे मोठे रिस्क घेतली त्यांनी मी जवळ असताना, तर पावसाची रिस्क तर त्याची आई घेणारच त्या पिल्ल्याची. आणि पाऊस बराच वेळ वीस मिनिटं झालं असाच चालू आहे. बरं झालं मोठ्या पावसाची गरज होती, म्हणजे डाळिंबात चारा पण येईल. यार आपलं घर तर गळत आहे, तो काय इकडनं पाणी येतं या खिडकीतून, एवढं मोठं घर राव पण काय गळत आहे. ते खिडकीचं बाहेरून काम व्यवस्थित केलं नाही, ज्याला आपण काम दिलं होतं ना खिडकीचं, तर त्यांनी काम नीट केलंच नाही, तर त्याच्यामुळे खिडकीतून पाणी येत आहे. हे पाणी असं फरशी साचलंय. आता ह्याचं काम करून झालं का, ह्याला हे ख-, मधून जे लावलं ना तर ते बाहेरून काचाला लावावं लागेल, म्हणजे पाऊस जर पलीकडल्या साईडने आला ना तर ह्या खिडकीत पाणी येतच थोडं थोडं. आणि इथं कसं चार चारच काच बस बसवायला पाहिजे होते मोठाले, ते छोटाले काच बसवलेत ना, तर त्याच्यामुळं प्रत्येक काचातून थोडं थोडं लीक होऊन पाणी येतंय घरात.